karjat मध्ये रेल्वे लाईनच्या जवळ उल्हास नदीच्या काठावर मुस्लिम समाजाचं कब्रस्तान म्हणजेच दफनभूमी आहे. ह्या कब्रस्तानाच्या बाजूलाच हजरत युसुफ शाह बाबा दर्गासुद्धा आहे. सर्व समाजातील लोक श्रद्धेनं या दर्ग्यावर उत्सवासाठी आणि दर्शनासाठी जात असतात. तिथलं कब्रस्तान मुस्लिम समाजाचं आहे आणि मृत्यूनंतर धार्मिक संस्कार करून प्रेतं त्या ठिकाणी पुरली जातात. मात्र मुस्लिम समाजानं आता एक नाराजगी व्यक्त करत उपोषणाचा इशारासुद्धा दिलेला आहे. या मुस्लिम कब्रस्तानात गेल्या दोन ते तीन वर्षांपासून बेवारस मृतदेह पुरण्याचं काम सुरू आहे. कब्रस्तानात पुरण्यात आलेल्या प्रेतांची माहिती मुस्लिम समाजाकडे नोंदवलेली असते, पण गेल्या काही वर्षात मुस्लिम समाजाला अंधारात ठेवून पुरण्यात आलेल्या बेवारस मृतदेहांची माहिती उपलब्धच नसल्यानं मुस्लिम समाजाच्या धार्मिक भावनांशी हा खेळ असल्याची खंत व्यक्त केली जात आहे. ह्या कब्रस्तानात मुस्लिम समाजाव्यतिरिक्त इतर कोणालाही प्रेत पुरण्याची परवानगी नसून बेवारस मृतदेह पुरल्यामुळे समाजात चुकीचा संदेश पसरवला जात आहे. या गंभीर बाबीची दखल घेऊन आणि चौकशी करत दोषींवर योग्य ती कठोर कारवाई व्हावी अशी मागणी मुस्लिम समाजाच्या वतीनं करण्यात आलेली आहे. दोषींवर योग्य ती कारवाई व्हावी ह्यासाठीचे पत्र उपविभागीय पोलीस अधिकारी, प्रांत अधिकारी, तहसीलदार आणि नगरपालिकेचे मुख्याधिकारी यांना देण्यात आलेले आहे. दरम्यान प्रशासनानं ह्याबाबत योग्य ती चौकशी करून दोषींवर कारवाई न केल्यास उपोषण करणार असल्याची प्रतिक्रिया मुस्लिम समाजानं दिलेली आहे. ताज्या बातम्या आणि लेटेस्ट अपडेट्ससाठी आजच सबस्क्राईब करा karjat vikas यूट्यूब चॅनलला आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.